मी ज्ञानेश्वर अंकुश वाघ, लाडसावंगी, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून एकोणपन्नास टक्के दिव्यांग आहे. तरी माझं असं म्हणणं आहे की बुवा विजू भाऊ जर निवडून आले तर आमचं जे जिल्हा परिषद पंचायत समिती या माध्यमातून पाच टक्के निधीमधून ज्या योजना चालवल्या जातात त्या आम्हाला हक्काने त्यांच्याकडे मागता येतील, बोलता येईल आणि ते पूर्तता देखील करतील याचा मला विश्वास आहे. म्हणून ते निवडून आले पाहिजे. आमचे सरपंचही चांगले आहेत, दुःखासुखात ते धावून जातात गरिबाच्या. अं, परंतु विजू भाऊ जर निवडून आले तर आणखी आम्हाला मदत होईल असं माझं म्हणणं.
सरपंचपती औरंगपूर सय्यदपूर.
काय सध्या कोणाची हवा आहे तुमच्याकडे आणि काय परिस्थिती?
सध्या हवा भाजपची, भाजप
का बरं?
कंटिन्यू आमच्याकडे भाजपचे सीटं लागतात, कारण की नानाचा आणि दादाचा खूप आशीर्वाद आहे आमच्या लाडसावंगी गावावर, सय्यदपूर, औरंगपूर, कारण की त्यांच्या विकास कामामुळं आमच्याकडे भाजपच निवडून येणार.
दिनकर नाना लाडसावंगीमध्ये ज्या गोरगरीब जनतेचं, ज्या भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक प्रश्नाचं असं चांगलं उत्तर देऊन काम केलेलं आहे गोरगरीब जनतेचं, तर ही गोरगरीब जनता मतातून भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उमेदवार विजय करून नक्कीच देतील.
अं, हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे कायम, हा पुन्हा पुन्हा कमळ फुलेल का?
शंभर टक्के हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे, यापुढेही राहील आणि आता सुद्धा भाजपलाच तिथून लीड मिळेल.
चॅनलचं हार्दिक स्वागत. लाडसावंगी गटामध्ये या ठिकाणी इच्छुक उमेदवार भरपूर होते आणि भारतीय जनता पार्टीकडून नानाच्या आशीर्वादानं, ताईच्या आणि दादाच्या आणि सुहासभाऊ शिरसाट यांच्या आशीर्वादानं जे तिघांना जे बी फॉर्म देण्यात आलेले आहे, हा परिवारात काम करणाऱ्या लोकांना उमेदवारी दिलेली, ते नक्की निवडून येतील आणि भरघोस मताने निवडून येणारे उमेदवार आमचे आहे. विरोधकाकडे मुद्दे कुठलेही नसल्यामुळे ते भरकटत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा हा जो बालेकिल्ला आहे, सुहासभाऊ शिरसाट असेल, अनुराधाताई चव्हाण विद्यमान आमदार आहे, रावसाहेब दानवे दादा माजी केंद्रीय मंत्री आणि महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा हा बालेकिल्ला आहे. लाडसावंगीमध्ये भारतीय जनता पार्टी तिन्ही सीटं चांगल्या मतांनी निवडून येतील.
माझं नाव सदाशिव पवार.
अं, काय सध्या कोणाची हवा आहे इथे सध्या?
हे बघा, हवा जे इथं आता पूर्ण महाराष्ट्रालाच माहीत आहे की इथून तिथून पूर्ण बी जे पीचा कॉल झालेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला असं काही अडचण वाटत नाही. आमचा विजय हा त्यांच्या नावाचाच विजय आहे, तर एकदम व्यवस्थित होईल या गोष्टी. काय
काय काय कामं केली ते?
भरपूर कामं केलेली पक्षाने. लाडसावंगी आता पहिलेच हा बी जे पीचा बालेकिल्ला आहे लाडसावंगी, त्याच्याबद्दल चांगलं राहील काही विषय.